श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर नवरात्र चालू आहे आणि प्रत्येक जणांनी घट तर बसविलेच आहे आणि सर्वजण नवरात्र ही मोठ्या उत्साहाने साजरं पण करत आहेत. परंतु तुम्हाला माहीत आहे का, नवरात्रीला शारदीय नवरात्र का म्हणतात ते आज आपण पाहणार आहोत. तर अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून शरद ऋतूचे आगमन होते. प्रतिपदेपासून नवमीपर्यंत साजऱ्या होणाऱ्या देवीच्या या उत्सवात शारदीय नवरात्र म्हणतात. 9 दिवस उत्सव चालतो म्हणून नवरात्र. 10व्या दिवशी उत्सवाची समाप्ती होते. नवरात्र हा वार्षिक महोत्सव असून घरोघरी साजरा होणे आवश्यक आहे. आपण दररोज पूजा करीत असलेल्या कुलदेवतेतील देवत्व अधिकाधिक प्रभावी व्हावे, तिचे आपल्या घरावर व कुटुंबावर कृपाछत्र असावे आणि अदृश्य शक्तीपासून तिचे आपल्या कुटुंबाला संरक्षण मिळावं या हेतूने शास्त्रात नवरात्र व्रत सांगितले आहे. नवरात्र व्रत जितके आवडीने, भक्तीने, हौसेने व मनपूर्वक केले जाते तितके अधिक प्रमाणात त्या घरात एकोपा, शांती, सुख व समाधान लाभते. नवरात्र हा कुलधर्म कोणी सांभाळावा, त्यासाठी काय करावे? नवरात्र महोत्सव हा देवीचा म्हणजे शक्ती उपासनेचा अत्यंत महत्त्वाचा कुलधर्म आहे. तो आपल्याकडे पाळला जाणे गरजेचं आहे. आपण कुटुंबातून विभक्त झालो आहोत, आपले देव वेगळे केलेत, आपण आपले अन्न स्वतंत्र शिजवतो, अशा सर्वांनी कुलधर्म पाळलाच पाहिजे. आपल्या मोठ्या भावाकडे कुलधर्म आहे असे सोपून रिकामे राहू नये. स्वयंपाक, मिळकत सगळे वेगळे असताना कुलधर्म कशाला दुसरीकडे सोपवायचा? ज्या घरात स्वयंपाक व उपजीविकेचे साधन स्वतंत्र असते त्या घरात कुलधर्मही स्वतंत्र असायला हवे. आपली कुलदैवत आपण सांभाळायला पाहिजेत. शिवाय कुलधर्माच्या संस्काराने घरातील मुलांच्या मनात चांगली स्मृती तयार होते. हा संस्कार सांभाळलाच पाहिजे. कुलदेवतेची प्राणप्रतिष्ठा ती देवता स्थापन करण्याच्या वेळी केलेली असते. ती पुढे दर 12 वर्षांनी करावी म्हणून तिला प्रत्येक नवरात्रात स्वतंत्र प्राणप्रतिष्ठेची गरज नसते. तिच्यातील चैतन्य कायम टिकवण्यासाठी आपल्या परंपरेने कुलाचाराने मार्ग सांगितले आहेत. नवरात्र देवीचे घट, चंपाषष्ठीत नवरात्र या सेवा करीत राहिल्यास ते कर्म कुलदेवतेपर्यंत पोचते. कुलदेवतेची स्थापना केल्यानंतर काही काळ सेवा खंडित झाल्यास संरक्षण कवच लगेच संपत नाही, पण क्षीण होत जाते. म्हणून शक्यतो खंड करूच नये. चांगल्या शक्तीचा अनुभव यावा असे वाटत असेल तर परंपरेने चालत असलेले उत्सव साजरे करणे खूप असं गरजेचं आहे. तर वेदिका म्हणजे काय? वेदिका म्हणजे शेत. शेतीतील काळी माती आणून एका पत्रावळीवरून बोटाचे उभे पेर उंचीचा व विधभर लांब वृत्तीचा सपाट ढीग करून एक मूठभर धान्य त्यात पेरावे. हे धान्य हळदीच्या पाण्यात रंगवून घ्यावे. त्यामध्ये सप्तधान्य येतात. सप्तधान्य म्हणजे काय? तांदूळ, गहू, मसूर, हरभरा, तीळ, उडीद, मूग.
पत्रावळीवर आपण जे शेत तयार केले त्यावर वेदिकाय नमः म्हणून गंधफूल वाहून पूजा करावी लागते. सप्तधान्योभ्यो नमः असे म्हणून त्या शेतात तांदूळ, गहू, मसूर, हरभरा, तीळ, उडीद, मूग हे धान्य पेरावेत. पर्जन्याय म्हणून त्यावर पाणी शिंपडावे. नंतर त्यावर वरुण देवतेची स्थापना करावी. काही जण कलश मातीचा किंवा तांब्याचा ठेवतात, त्यावर काही जण नारळ ठेवतात, काही जण तामण ठेवून उपास्य देवतेची स्थापना करतात. नंतर दीपाची प्राणप्रतिष्ठाही करतात, कारण शक्तीचे स्वरूप हे तेजोमय आहे. त्यासाठी जड धातूची समय किंवा नंदादीप वापरावा. भोदीपदेवी रूपस्थे कर्मसाक्षी विघ्नकृत या वनर समाप्ती स्थातवस्थ स्त्रुभय अशी प्रार्थना करून दीप लावा. यासाठी दोन समयाची योजना करावी, त्यामुळे एखादी जरी शांत झाली तरी दुसरी चालू राहते. विड्याच्या पानावर कुंकवाने अष्टदल किंवा स्वस्तिक काढून त्यावर देवीचा टाक ठेवावा. पानाचे देठ देवाकडे ठेवावे. नवरात्रात इतर देवाची षोडशोपचारे पूजा करावी. टाक जागेवरून न हलवता फुलाने त्यावर तुम्ही पाणी शिंपडावे व उपचार करावेत. सकाळ संध्याकाळ आरती करावी. देवीची श्रोत आरती जोगवा म्हणावेत. ललिता सहस्रनाम, सौंदर्यलहरी, देवी अथर्वशीर्ष जेवढं पठण होईल तेवढं करावे. उत्सवाच्या वातावरणामुळे मनात चांगल्या भावना येतात, आनंदी वातावरण निर्माण होते व देवीचे सतत स्तवन केल्याने स्फूर्ती निर्माण होते. ललिता सहस्रनाम हे वेदातील सत्याला उजागर करते, या परा देवतेचे सगुण वर्णन करते आणि पूजेचे मार्ग दाखविते व तिच्या कृपाप्रसादाची प्रसिद्धी स्पष्ट करते. नवरात्रात उपवासाचे महत्त्व काय आहे? उपवासाचा अर्थ उप म्हणजे जवळ, वास म्हणजे राहणे. उपवास म्हणजे भगवंताच्या जवळ राहणे, त्यांची आठवण करणे. त्यासाठी सात्विक शुद्ध अन्न घेणे गरजेचे आहे. नवरात्रात 9 दिवस उपवास करण्याची प्रथा आहे. घरातील मुख्य मुख्य व्यक्ती ते उपवास करतो. त्या व्यक्तीच्या हयातीनंतर घराचे सूत्रे ज्या व्यक्तीकडे येतात तिने उपवास करावेत, म्हणजे त्या कुटुंबातील कुळाने ती प्रथा पुढे चालू ठेवली पाहिजे. शक्ती देवतेची उपासना करताना मन व शरीर शुद्ध राहावे, परमेश्वराच्या सानिध्यात राहावे, त्याची सतत आठवण व्हावे हा उद्देश आहे. यामागे एकट्या दुकट्याचा विचार नसून संपूर्ण कुलपरंपरेचा विचार केलेला आहे. उपवास आहे म्हणून खिचडी, बटाटा वगैरे जड पदार्थ खाल्ले जातात, त्यामुळे शरीराला जडत्व येते, शरीर लवकर थकते, पोटावर गेल्यावर निद्रा येते, मग उपवास आराधना होत नाही. म्हणून हलके व भाजलेले अन्न, दूध व फलाहार घ्यायचा. शिवाय जड पदार्थ खाल्ल्याने पोटात आम वाढते, त्याचा निचरा होत नाही तोपर्यंत जांभळ्या आळस येतच राहतो. बऱ्याच बायकांना नवरात्रात तांबूल सेवन करतात, पण तांबूल रजोगुणी आहे, सत्वगुणी नाही. देवीला ते प्रिय आहे म्हणून तो नैवेद्य सामिष्ट आहे, परंतु त्याचे सेवन करू नये. शरद ऋतू पावसाळा संपल्याने नद्यांना गढूळ पाणी आलेले असते. निसर्गात अनेक जीव निर्माण होतात, काही मानवाला अहितकारक असतात, असे पोटात जाते व जड अन्नाचे सेवन होते, त्यामुळे शरीरावर रोग मांडून बसतात. सात्विक आहाराचे सेवन रोगाचे उच्चाटन करते म्हणून देवाला प्रार्थना केली जाते. जीवेत शरद शतम म्हणजे आपण 100 100 शरद ऋतू पाहावे ही प्रार्थना आपण केलेली असते. व्रताचे नियम काय? जे नवरात्र व्रत आचरतात त्यांनी 9 दिवस केशकर्तन करू नये, गादीवर झोपू नये, दुसऱ्याच्या घरी अंथरुणावर झोपू नये अथवा बसू नये, पायात चपला घालू नये. पण आजकाल हे शक्य नाही. मन शांत ठेवावे, परांना घेऊ नये, उगाच चिडचिड करू नका. व्रत करताना ते समजावून घेऊन करावे. आपण आपल्या कुलाच्या कल्याणासाठी हे करत आहे हे लक्षात घ्यावा. स्वतःला काय झेपणार आहे हे पाहावे. म्हणजे काय, थोडक्यात स्वतःच्या शक्तीचे परीक्षण करावे आणि मगच व्रत करावे. जर व्रत करणे गरजेचे आहे आणि स्वतःची शक्ती कमी पडत असेल तर परमेश्वराला साक्षी ठेवून जेवढे आचरण शक्य आहे तेवढेच प्रामाणिकपणे करावे. त्याला सतत प्रार्थना करावे, हे देवा, हे माझ्याकडून करून घे. व्रताचा अर्थ समजावून घेऊन व्रत आचरल्यास आपल्याकडून ते पूर्ण होते यात शंका नाही. हे देवी, माझ्या बुद्धीच्या ठिकाणी तुझा वास राहू दे, अशी देवीला प्रार्थना करावी. व्रताची आठवण ठेवली की देवीची आठवण आपोआप येते. नवरात्रात जर सुतक किंवा सोयरे आलं असेल तर त्या दिवशी जे संपेल त्याच्या दुसऱ्या दिवसापासून नवमीपर्यंत जेवढे दिवस मिळतील तेवढे दिवस नवरात्रोत्सव साजरा करावा. नवरात्र बसल्यानंतर अशौच आले तर कोरडा म्हणजे साखर, पेढे असा नैवेद्य दुसऱ्याकडून दाखवून घेऊन त्याचे लगेच उत्थापन करावे. अन्नप्रसादाचा नैवेद्य दाखवू नये. कुमारिका पूजा. नवरात्रात कुमारिका पूजा हा विधी खूप महत्त्वाचा आहे. जमल्यास दररोज एक प्रमाणे 9 दिवस कुमारिकेचे पूजा करावे. न जमल्यास एक दिवस तरी कुमारिका पूजन नक्कीच करावे. 2 ते 10 वर्षापर्यंत त्याच्या मुलीला कुमारिका म्हणतात. 10 वर्षानंतर रजोगुण प्रवेश करण्यास प्रवेश करतो, म्हणून 10 वर्षानंतर कुमारिका नाही. 2 वर्षाची कुमारी, 3 वर्षाची त्रिमूर्ती, 4 वर्षाची कल्याणी, 5 वर्षाची रोहिणी, 6 वर्षाची कालिका, 7 वर्षाची चंडिका, 8 वर्षाची शांभवी, 9 वर्षाची दुर्गा व 10 वर्षाची सुभद्रा अशी वयानुसार तिला विविध नावे आहेत. मस्तकावर अक्षता टाकून त्या वयाचे नाव घेऊन तिला आवाहन करावे व तिचे पूजा करावी.